काँग्रेस आणि घराणेशाही या एकाच नाण्याच्या दोन बाजू. अपत्य प्रेमापोटी काँग्रेसनं भल्या भल्या नेत्यांनाही बाजूला सारलं. तोच कित्ता गिरवतीये उद्धव ठाकरेंची शिवसेना. मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी अनेकांना दुखावून झाल्यानंतर अपत्यप्रेमासाठी उद्धव ठाकरेंनी सचिन अहिर सारख्या मातब्बर नेत्यालाही बाजूला सारलं. ज्या नेत्यामुळे वरळी हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जात होता, तो बालेकिल्ला मजबूत करणारा नेता म्हणजे सचिन अहिर. पण आदित्य ठाकरेंसाठी या नेत्याला गुंडाळून ठेवायलाही उद्धव ठाकरेंनी मागे पुढे पाहिलं नाही. काँग्रेसकडून झालेला हा राजकीय संसर्ग, घराणेशाहीची ही कीड शिवसेना पोखरत चाललीय. शिवसेनेचं हे काँग्रेसीकरण महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय.